नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आम्ही संध्याकाळीच घरी आलो आहे, गावाला आलो आहे, म्हणजे माझ्या सासरी. जेठच्या मुलाचं लग्न आहे, त्याच्यासाठी आलो. रात्री मस्त मेहंदी काढली आणि रात्रीचं काही व्हिडिओ शूट केलेला नव्हता मी. तर आता मस्त चुलीवरची खिचडी बनवणार आहे आणि आज काय काय होतं ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर चला आता मी कांदा चिरून घेते. गावाकडे कसं सगळं लगेच तयार करावं लागतं. आपल्या म्हणजे शहरामध्ये कसं सगळं तयार असतं, करून ठेवलेलं असतं, साठवून ठेवलेलं असतं. ज्या काही गोष्टी असतात त्या म्हणजे स्वयंपाकामध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टी.
हम्म.
आणि खेडेगावामध्ये कसं सगळ्या गोष्टी लगेच घेऊन बनवायच्या असतात. जसं की शेंगदाणे, कारण इथे सोलून ठेवत नाही, शेंग शेंगा ज्या असतात त्या भरून ठेवतात, म्हणजे जाळ वगैरे लागत नाही, खराब होत नाही शेंगदाणे, तसंच असतं आणि म्हणजे फ्रेश मिळतं. आणि चुलीवरचं जेवण तर एकदम पौष्टिक असतं, छान असतं आणि चवीलासुद्धा छान असतं. तर इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता कांदा चिरून घेतलेला होता तो टाकला आणि मस्त परतून घेते. लग्न होतं त्याच्यामुळे मग खिचडीच बनवून घेणार आहे. आणि लग्न कसं खूप
चा
साफ करले.
उशिरा लागतं आणि जेवणसुद्धा उशिरा होईल, त्याच्यासाठी मग भूक लागेल सगळ्यांना, म्हणून मग थोडंसं हलकंसंच जेवण बनवायचं आहे, म्हणजे खिचडी. आणि आमच्याकडे तर खिचडी फेमस आहे, तर पटकन होतेही आणि सगळ्यांचं पोटही भरतं पटकन, त्याच्यामुळे मग आणि हलकंही असतं. तर आता इथे कांदा परतून घेते मी.
लिहून
फ्रेश कढीपत्ता घेऊन आले, कढीपत्ताही आहे इथे आणि सगळं फ्रेश मिळतं. जसं शहरात कसं आपण आठ दिवसाच्या भाज्या वगैरे सगळं घेऊन फ्रीजमध्ये ठेवतो, तसं इथे नसतं. फ्रेश आणायचं आणि फ्रेश बनवायचं आणि फ्रेश खायचं, एकदम छान
चा चा चा
नाही ग.
वातावरण असतं. आणि दोन दिवस पाऊस झाला ना तर मस्त गार वाटतंय. उन्हाळ्यात कसं खूप गरम होतं, खेडेगावातसुद्धा खूप ऊन लागतं, पण आता आहे ना दोन दिवसापासून पाऊस
बटाटो काय नाही.
बटाटो ना.
झाला, त्याच्यामुळे खूप मस्त गारवा वाटतोय.
चटणी मीठ टाकणं.
आणि आताही दोन वेळा पाऊस
थांबा थोडा.
बटाटो कापा.
येऊन गेलेला आहे, तर मस्त असं वाटतं पावसाळा सुरू होऊन गेलेला आहे असं वाटत होतं.
साफ कर लेतो.
तर आता इथे मी टाकलेला आहे तिखट, हळद मसाला घातलेला आहे एकदा सगळं आणि ते परतून घेते. आणि चुलीवरची जरा वेगळी खिचडी बनवते मी, त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकली बारीक चिरून, तीही परतून घेते. आता थोडंसं मिक्स होतं तोपर्यंत मग मी इकडे बटाटे चिरून घेणार आहे.
तर बटाटे चिरून ते टाकले आधी आणि तेही मस्त परतून घेते आणि त्याच्यानंतर मग शेंगदाणे सोलणार आहे. कारण इथे ना शेंगदाणे वगैरे सगळं सोलून म्हणजे व्यवस्थित असं आठ दिवसासाठी किंवा महिन्यासाठी करून ठेवत नाही, लगेच करायचा असतो त्याच्यामुळे. आणि थोडंसं मीठ घातलं मी, तेही मस्त परतून घेते. आणि आता घेते शेंगदाणे सोलायला. तर बऱ्याच शेंगा होत्या ठेवलेल्या, तर आता काढून घेतल्या थोड्याशा आणि जेवढं लागणार आहे तेवढेच दाणे काढणार आहे. शेंगदाणे असेच ठेवले ना शेंगांमध्ये, म्हणजे शेंगा अशाच ठेवल्या तर खराब होत नाही, उलट चवीला भारी लागतात. जास्त जुन्या जेवढ्या शेंगा झाल्या तितक्या चवीला भारी लागतात. आणि शेंगदाणे करून ठेवले तर शेंगदाण्यांना जाळं लागतं, म्हणून आम्ही काही सोलून ठेवत नाही. आणि तिकडे धुळ्याला राहतो तेव्हा तिथे मग वापरण्यासाठी महिनेभरासाठी असं सोलून ठेवत असतो, तिथेही जास्त पूर्ण सोलत नाही मी. तर इथे शेंगदाणे घातलेले आहेत, परतून घेतलं आणि नंतर मी पाणी घातलं आणि पाण्याला उकळी येईल की तेव्हा मग तांदूळ घालणार आहे मी. तर मस्त आता तांदूळ सगळे स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि थोडीफार आता उकळी यायला लागलेली आहे. तर आता मी टाकते तांदूळ. खूप मस्त वास सुटलेला आहे आणि मला अजिबात कंटाळा येत नाही चुलीवर स्वयंपाक करायला, कारण ना चवच बदलून जाते आणि जेवणामध्ये सुद्धा खूप बदल होतो. त्याच्यामुळे ना आम्ही काही इथे गॅसवर स्वयंपाक करत नाही, चुलीवरच करत असतो. वेळ लागतो थोडासा, पण काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाही, उलट चांगलं खायला मिळतं तेच महत्त्वाचं आहे. आणि शहरात कसं आपण चूल पेटवू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला पर्याय नसतो, म्हणून आम्ही इथे काही गॅस अजिबात चालू करत नाही, म्हणजे गॅस आणलेलाच नाही, आम्ही चुलीवरच स्वयंपाक करतो. तर मस्त इथे उकळी आलेली आहे, तांदूळ घातलं मी आणि मिक्स करून घेतलेलं होतं. आणि बाहेर नुसतं पावसाचं वातावरण आहे आणि लग्नसुद्धा आहे. काय होतं काय माहिती, आता पाऊस येतो की मग लग्न थोडं उशिरा लागतो की काय काय माहिती. तर इथे आता बरी खिचडी मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मस्त सुगंध पसरलेला आहे खिचडीचा. गॅसवर बनवतो तेव्हा अजिबात असा सुगंध येत नाही. कुकरमध्ये कसं तीन सिट्या झाल्या की लगेच शिजते खिचडी, पण इथे तसं नाही, मस्त असं मंद आचेवर मस्त शिजते. वाफ पण मस्त निघते, वास पण सुगंध इतका दरवळतोय,
बस ना.
असं वाटतंय काही पुलावाचं बनवलेलं आहे की काय असं वाटतंय. आता थोडंसं पाणी होतं, झाकून दिलं, परत पाच मिनिटांनी परत झाकण उघडलं, परत चाळते मी आणि परत आता पाच दहा मिनटं मी झाकून ठेवून देणार आहे.
आणि बाहेर आले तर बघा पाऊस सुरू झालेला आहे. खूप म्हणजे काल पण झाला, आज पण होतोय. आणि लग्नाची तयारी, इथे बँडची गाडी उभी आहे. आता त्यांना ते झाकावं लागेल, नाहीतर मग खराब होतील, त्यांचं जे सामान आहे ते खराब होईल. आणि इकडे बघा पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. हवा पण खूप जोरात चालू आहे. काय होतं काय माहिती. आणि नवऱ्याही गावातल्याच आहेत.
दाखव हात, दाखव तुझा हात, दाखव ना, उलट्या साईडने दाखव. हां, पाऊस यायला लागला, पाऊस.
आता जोरात सुटलेला आहे पाऊस. तर त्यांचं बघा बँडवाल्यांचं झाकायचं काम सुरू झालेलं होतं. पण मस्त गार वाटतं, गरम म्हणजे अजिबात होत नाहीये.
पाऊस यायला लागलेला आहे बराच, काल पण झाला, आता पण सुरू झालेला आहे. आणि लग्न होतं का नाही काय माहिती, वेळ लागेल, पाऊस थांबल्यावरच लग्न लागेल.
तर चला बघू आता खिचडी झाली की नाही. तर मस्त झालेले आहे. तर आता सगळेजण मिळून जेवण करतो आम्ही. काही कार्यक्रम असला ना तर मग जेवण कधी मिळतं ते काही म्हणजे टाईम सांगता येत नाही, त्याच्यामुळे मग घरीच जेवण करून घेतलं की टेन्शन नाही. मग आम्ही तसंच करत असतो.
जेवायला बसलेले आहेत सगळे, इकडे बसलेले आहेत. मस्त गरम गरम खिचडी आणि बाहेर मस्त पाऊस येतोय. दिवेश इकडे बघ, ओय खा ना, गरम आहे.
तर इथे मागे आमच्या घराच्या मागे लिंबूचं झाड आहे, तर भरपूर असे लिंबू आलेले आहेत त्याला. तर खूप फळं आलेले आहेत, छोटासा आहे तरी पण. आणि इकडे मागे मोगऱ्याचं झाड आहे. तर मी फुलं तोडायला आलेली होती. सगळं गावाला आलं म्हणजे सगळ्या गोष्टी फ्रेश मिळतात. आता लिंबाचं बघा, आपण शहरात कसं दहा रुपयाला दोन तीन लिंबू देतात, पण इकडे बघा किती लिंबू आहे, तरी आठवण नसते घेऊन जायचं असं आम्हाला. मस्त मोगऱ्याचा वास येतोय बघा, फुलांचा इतका मस्त सुगंध पसरतोय. सारखं पाणी येतं ना, तर पानं बघा एकदम ग्रीन आहेत, एकदम हिरवेगार डार्क टवटवीत आहेत. मस्त इतके फुलं मिळाले मला. तर आता चला पाऊस पण थांबला.
हे पूर्ण शेत आहे आमचं आणि शेतातच घर आहे आमचं.
तर सिंपल अशी तयारी केलेली आहे आणि आता चाललो आम्ही लग्नाच्या ठिकाणी. तर चला तुम्हालाही दाखवते आमच्याकडे लग्न कसे करतात ते, आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करतात. तर चला, अशी सिंपल साडी घातलेली आहे कारण बाहेर खूप चिखल आहे, पाऊस पडून गेलेला आहे, कालचा पण झाला, आज पण दोनदा येऊन गेला, आता थोडंसं ऊन पडलेलं आहे, तुम्हाला दाखवते बघा, थोडंसं ऊन आहे आणि आता निघतो.
तर आम्ही आलो आता नवरदेवाच्या घरी, आमच्या घराजवळच आहे. तर मांडवात बसलो आहे आणि सगळे वाट बघताय आता. नवरी आणि नवरदेव गेला आहे फोटोशूटसाठी आणि आमच्या इकडे फोटोशूट चाललेला आहे. तयारी जरा दाखवली आहे. चालू आहे आणि तिकडे सगळं दिसतंय बघा, खूप म्हणजे गर्दी आहे. दोन नवरदेव आहेत आणि गावातल्याच नवरी म्हणजे मुली ज्या आहेत नवरी त्या गावातल्याच आहेत, म्हणून काही वाटत नाही. आणि सगळ्यांची थोडीशी गर्दी आहे आणि मस्त मोठी जागा आहे ना, त्याच्यामुळे काही वाटत नाही. काही ठिकाणी जागाच नसते लग्नाच्या समोर, इथे छान मोठी जागा आहे.
चला, लग्न लागून झालेलं आहे आणि जेवण पण झाले. पाऊस काय आलेला नव्हता, बरं झालं पाऊस आला नाही, पण एकदम मस्त गारवा वाटतोय. कारण पाऊस नव्हता ना तेव्हा इतकं गरम होत होतं, उन्हात निघू वाटत नव्हतं. पण आता थोडासा पाऊस झाला ना त्याच्यामुळे एकदम गार हवा सुटलेली आहे आणि मस्त गारवा, म्हणजे ऊन जाणवलंच नाही आणि लग्नात मस्त एन्जॉय केला. तर चला आता अजून निघायची तयारी आहे. मामे भावाचं लग्न आहे तर तिथे सुद्धा जायचं आहे, तिथेही कार्यक्रम आहे, तुम्हाला तेही बघायला मिळेल. तर चला आता झालं.